फोटो व्हिडिओ व्हायरल करतो अशी धमकी देऊन अल्पवयीन मुलीचे धर्मांतर करून लग्न केले. नंतर तिच्यावर जबरदस्तीने अत्याचार केल्याप्रकरणी पाच जणांविरुद्ध सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. यामध्ये तिघांना अटक झाली असून त्यात वकिलाचाही समावेश आहे. इस्राईल अहमद शेख वय चोवीस, राहणार गुरुनानक चौक, सोलापूर. मोहम्मद हनीफ सादिक शेख वय तेवीस, राहणार कुर्बान हुसेन नगर. ॲडव्होकेट अब्दुल सलीम खतीब वय एकोणतीस, राहणार न्यू बापूजी नगर. फिरोज व त्याची आई दोघेही राहणार गुलबर्गा असे गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत. बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी त्याने विजापूर रोडवरून कारमध्ये बसवून कोर्टाजवळील शहर काझी येथे खतीब वकिलाच्या मदतीने दिशाभूल करून धर्मांतर करून इस्राईल याने पीडितेशी लग्न केले. त्यानंतर गुलबर्गा येथे जबरदस्तीने पळवून नेले, तिथे तिच्यावर अत्याचार केला असे फिर्यादीत नमूद आहे.